दारिद्र्य, निरक्षरता आणि कुपोषण या आव्हानांवर मात करण्यासाठी करेंगे और करके रहेंगे अशा दृढ निश्चयाची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. शालेय पोषण आहार खरेदीत घोटाळा झाल्याचा विरोधकांचा विधानसभेत आरोप. आणि मागासवर्गीयांच्या पदोन्नतीला स्थगिती देण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले. नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत छोडो आंदोलनाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं काल संसदेची विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या वर्षाचा मुख्य विषय आहे संकल्प से सिद्धी. संसदेच्या दोन्ही सदनात स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली अर्पण करण्यात आली. दारिद्र्य, निरक्षरता आणि कुपोषण ही आपल्या पुढची सर्वात मोठी आव्हानं असून यावर मात करण्यासाठी 2022 पर्यंत विशेष उपक्रम हाती घेण्याबरोबरच करेंगे और करके रहेंगे अशा दृढ निश्चयाची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. करेंगे या मरेंगे ही 1942च्या आंदोलनातली महत्त्वाची घोषणा होती. त्याचप्रमाणे आत्ताच्या काळात करेंगे और करके रहेंगे या घोषणेसह येत्या 5 वर्ष संकल्प से सिद्धी अर्थात केलेल्या निश्चयांची पूर्तता करण्याची असल्याचं पंतप्रधान म्हणाले. स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वातंत्र्य लढ्यात 9 ऑगस्ट 1942 या दिवसाचं विशेष महत्त्व असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी नवीन भारत मंथन या संकल्पनेबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. 9 ऑगस्ट हा दिवस युवकांची इच्छाशक्ती आणि महत्त्वाकांक्षा यांच्याशी निगडित असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. युवकांनी नेतृत्वाची भूमिका बजावल्यानंतर लक्ष्य नक्कीच साध्य होतात असंही पंतप्रधान म्हणाले. जिल्हाधिकारी हे केवळ त्यांच्या जिल्ह्याचे नव्हे तर त्या भागातील तरुणांचे प्रतिनिधी असतात असं सांगून जिल्हाधिकाऱ्यांना देशासाठी स्वतःला समर्पित करण्याची संधी मिळाली आहे असं मोदी यांनी स्पष्ट केलं. आपण जसं जिल्हाधिकाऱ्यांशी विचारमंथन करत आहोत तसंच विचारमंथन जिल्हाधिकाऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यात करावं असंही त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी पंतप्रधानांच्या मार्गदर्शनासंदर्भात आपलं मनोगत व्यक्त केलं.
की 9 ऑगस्ट 1942ला जे भारत छोडो आंदोलन झालं होतं ते एक प्रतीक आहे. तेव्हाच्या ज्या युवा नेतृत्वाचे ज्या बलिदानांनी, ज्या पराक्रमाने आणि ज्या पॅशननी एक संकल्प साधला होता, तो 5 वर्षानंतर म्हणजे 1947ला भारताच्या स्वातंत्र्य रूपात त्यांनी तो सिद्धीस नेला. त्याच संकल्पानुसार त्याच पॅशननी एक संकल्प घ्यायचा आहे आणि 2022 पर्यंत आपल्या जिल्ह्याला एक कोणत्या रूपात आपल्याला बघायचं आहे, त्या दृष्टिकोनातून काय काय आपण करायला पाहिजे या बाबतीमध्ये प्रधानमंत्री मोदी यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. केंद्र सरकारद्वारा ज्या ज्या नवीन स्कीम्स आता फ्लोट केलेल्या आहे, विशेष करून GST असो, डिजिटल ट्रान्झॅक्शन्स असो, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस असो, या सगळ्या स्कीमच्या सापेक्ष त्याचा शेवटच्या व्यक्तीपर्यंत हा आपण हे सगळे फायदे याचे कसे पोहोचू शकतो आणि त्या बाबतीमध्ये 2022ला आपण जो न्यू इंडिया, नवीन भारत कसा आपल्याला बघायचा आहे या बाबतीत त्यांनी मार्गदर्शन केलं आणि या प्रत्येक जिल्ह्याला या बाबतीत एक रिझोल्युशन डॉक्युमेंटसुद्धा तयार करण्याचे त्यांनी निर्देश दिलेले.
शालेय पोषण आहार खरेदीत घोटाळा झाला असल्याचा आरोप आज विरोधकांनी विधानसभेत केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार आणि इतर नेत्यांनी हा मुद्दा सभागृहात लावून धरला. मात्र शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विरोधकांचे आरोप फेटाळले. केवळ एका महिन्याच्या काळात हजारो कोटी रुपयांचा घोटाळा कसा काय होऊ शकतो असा प्रश्न तावडे यांनी विरोधकांना विचारला. यावेळी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी देखील विरोधकांना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यापूर्वी आदिवासी जमाती आणि नामसदृश्याचा फायदा घेतला जात असल्याचा मुद्दा आमदार अब्दुल सत्तार यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला. याबाबत चौकशीचे आदेश देण्याची त्यांनी मागणी केली. यावेळी या प्रकरणी माजी शिक्षणमंत्री सुधीर जोशी यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल आल्यानंतर अनुसूचित जमाती सल्लागार समितीसोबत बैठक घेऊन या महिना अखेरीला लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं आश्वासन आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी विधानसभेत दिलं, असं आमच्या प्रतिनिधी श्वेता भालेकर यांनी कळवलं आहे. देशाचे माजी पंतप्रधान दिवंगत इंदिरा गांधी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या कार्याचा गौरव करणाऱ्या प्रस्तावावर विधान परिषदेत चर्चा सुरू आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत इंदिरा गांधी यांचं मोठं योगदान आहे असे गौरवोद्गार काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी काढले. स्वातंत्र्यानंतर इंदिरा गांधी खऱ्या अर्थानं राजकारणात आल्या. त्या जर काँग्रेस अध्यक्षा झाल्या नसत्या तर मुंबई महाराष्ट्राला मिळायला मदत झाली नसती असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे हेमंत टकले, शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे, जोगेंद्र कवाडे, काँग्रेसचे अनंत गाडगीळ यांनी या चर्चेत इंदिरा गांधींच्या कार्याला उजाळा देत आदरांजली वाहिली. युद्ध आणि शांतता यांच्यातलं अद्वैत काय असतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे इंदिराजींचं नेतृत्व अशा शब्दात हेमंत टकले यांनी इंदिराजींच्या नेतृत्वाची प्रशंसा केली, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. विधिमंडळात सध्या सुरू असलेल्या कामकाजाचा पाहूया थेट वृत्तांत.
याच्यामध्ये लिहिलेलं आहे. हे नेतृत्वाचे जे पैलू आहेत, जे गुण आहेत, आज आम्ही जे पाहतो ते असं की काय त्यावेळेला झालं, त्यावेळेला मला प्रोफेसर कबाडेंचं खरोखर कौतुक करावंसं वाटेल.
विधान परिषदेतलं कामकाज आपण थेट पाहतो आहोत.
इमर्जन्सीचं समर्थन कोणीही केलेलं करताही येणार नाही आपल्याला. परंतु त्या 19 महिन्यानंतर हातामध्ये ताकद असताना संपूर्ण आपल्या बाजूचा देश हा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज आपण आजपर्यंत खरी लोकशाही तिथे आहे की नाही हा प्रश्नचिन्ह असताना, एवढी ताकद असताना जेव्हा इमर्जन्सीच्या याच्यामध्ये एक नारा दिला गेला, संपूर्ण क्रांती. काय संपूर्ण क्रांती म्हणजे पोलिसांनी काम करायचं नाही, सेनेनेही काम करायचं नाही, कुठल्याही व्यवस्थापनेने काम करायचं नाही. स्वातंत्र्य 150 वर्ष ज्यांनी राज्य केलं त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं आणि ते स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या चौकटीमधून एक जी आपण व्यवस्था उभी केली ती व्यवस्था सगळी उद्ध्वस्त करण्याची जी भूमिका होती त्याच्या विरोधामध्ये तो एल्गार होता, त्याच्या विरोधामध्ये तो त्या ठिकाणी घेतलेला निर्णय होता. याच्या बाबतीमध्ये चर्चा होतील आणि होत राहतील, आतापर्यंत होत राहतील, भविष्यात होतील. परंतु त्या काळामध्ये ह्या जर सगळ्या आमच्या जर सिस्टम ज्या आहेत त्या सगळ्या यंत्रणा जर उद्ध्वस्त झाल्या असत्या तर पाकिस्तानात आपल्यामध्ये काहीही फरक राहिला नसता. आणि हे जेव्हा लक्षात आलं त्याच्यानंतर त्याच माऊलीने ते विड्रॉ सुद्धा केलं, नवे विड्रॉ नाही केलं तर लोकांसमोर जाऊन त्या ठिकाणी निवडणुका जाहीर केल्या. कोणी केलं असं? आपल्या हातामध्ये अमाप सत्ता आहे, आपल्याला वापरता आली असती. अशा आविर्भावात असलेल्या आजही आम्ही लोक पाहतो, परंतु तेव्हा त्या माऊलीने ते केलं नाही. आणि म्हणून त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल बोलत असताना आणि त्यांच्याबद्दल भावना.
विधान परिषदेतलं आता आपण थेट जाऊयात स्टुडिओत. मागासवर्गीयांच्या पदोन्नतीला स्थगिती देण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयासंदर्भात पुढली दिशा ठरवण्यासाठी बडोले यांनी काल मंत्रालयात सर्व संबंधितांची बैठक आयोजित केली होती. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. यावेळी सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, मुख्य सचिव सुमित मलिक, विधी आणि न्याय विभागाचे प्रधान सचिव एन जमादार, आदिवासी विकास विभागाच्या सचिव मनीषा वर्मा, विमुक्त जाती भटक्या जमाती आणि इतर मागास वर्ग कल्याण विभागाच्या सचिव राधिका रस्तोगी आणि इतर अधिकारी उपस्थित होते. 2004 पूर्वी कर्मचारी अधिकाऱ्यांना वर्ग 1 पदापर्यंत आरक्षण होतं. 2004 साली शासनानं अनुसूचित जाती जमाती, इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग इत्यादी प्रत्येक संवर्गात पदोन्नतीसाठी आरक्षणाचा कायदा केला. या कायद्याविरोधात कर्मचारी संघटनांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यामुळे 2004 पासून ते आतापर्यंत या याचिकेच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून मागासवर्गीय अधिकाऱ्यांना पदोन्नत्या देण्यात आल्या आहेत. या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं 3 महिन्यात स्थगिती दिली नाही तर अनेक अधिकाऱ्यांची पदोन्नती रद्द होऊ शकते. त्यामुळे आवश्यक ती सर्व माहिती आणि पुरावे गोळा करून तज्ज्ञ कायदेशीर सल्लागार नेमून स्थगिती मिळवणं आवश्यक आहे, असं बडोले यांनी सांगितलं.
सोयाबीनचे भाव पडल्यानंतर राज्य शासनानं जाहीर केलेलं प्रति क्विंटल 200 रुपयांचं अनुदान 6 महिने उलटले तरी अद्याप शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. तसंच लातूर जिल्ह्यातल्या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई देखील मिळाली नसल्याच्या आपल्या दाव्याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेनं लातूर मार्केट यार्ड परिसरात मोर्चा काढला. संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणीही मोर्चेकऱ्यांनी यावेळी केली. येत्या 14 ऑगस्टला सुकाणू समितीच्या वतीनं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचं शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सस्तापुरे यांनी सांगितलं. या मोर्चात शेतकरी संघटनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच शेतकरी सहभागी झाले होते. संगमेश्वर तालुक्यातल्या परचुरी गावातील बाव नदीवर बांधण्यात आलेल्या परचुरी कोळंबे पुलाचं उद्घाटन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. सुमारे 12 कोटी रुपये खर्च करून हा पूल बांधण्यात आला असून परचुरी गावासह खाडी भागाला या पुलाचा फायदा होणार आहे. याबरोबर परचुरी देवरुख अशी ST सेवाही सुरू करण्यात आली आहे. गेली 25 वर्ष मागणी असलेला परचुरी कोळंबे पूल तयार झाल्यामुळे परचुरी गावासह अनेक गावांचा आणि वाड्यांचा होडीचा जीवघेणा प्रवास बंद झालाय. यापूर्वी महामार्गावर येण्यासाठी 30 ते 35 किलोमीटर वळसा घालून यावं लागत होतं किंवा नदीपात्रातून होडीतून प्रवास करावा लागत होता. या पुलामुळे गणपतीपुळे तर संगमेश्वर हे अंतरही कमी झालं आहे. भारत छोडो आंदोलनाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त काल राष्ट्रपती भवनात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार केला, तसंच विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशनही राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही स्वातंत्र्य सैनिकांना सन्मानित करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यात महाराष्ट्रातल्या जेठालाल अमृतलाल शहा, शिवाजी विठ्ठल मराठे, पुंडलिक दौलतराव गेडाम, रघुनाथ रामचंद्र माने, प्रल्हाद कृष्णराव रेंबे तसंच श्रीराम पांडुरंग पाटील या 6 स्वातंत्र्य सैनिकांचा राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान करण्यात आला. बाबासाहेब पुरंदरे प्रकृती बरी नसल्यामुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. मुंबईमध्ये नेहरू केंद्रामध्ये पदार्थ विज्ञानाचे प्राध्यापक अभय देशपांडे यांचं हाय एनर्जी फिजिक्स या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. यावेळी ब्रह्मांडाच्या उत्पत्ती संदर्भात असलेल्या विविध प्रकारच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. प्रोटॉनची संरचना आणि न उकललेली रहस्य याबाबत देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. यापूर्वी झालेले काही प्रयोग आणि त्याबाबत असलेली मतमतांतरं याची माहिती प्राध्यापकांनी दिली.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या रायगडच्या शाखेतर्फे पनवेल इथं महानगर परिषद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अभाविपचे पनवेल, कामोठे, खारघर, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, कळंबोली येथील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून सरस्वती आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचं पूजन करून या महानगर परिषद मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. अभाविपच्या नवीन कार्यकारिणीची निवड यावेळी मान्यवरांच्या समोर करण्यात आली. यावेळी पनवेल महानगर मंत्री म्हणून तेजस जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आणि इतर 4 उपविभागांमध्ये उपमहामंत्री आणि त्यांचे सहकारी यांची नियुक्ती करण्यात आली. या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय विद्यापीठ प्रमुख श्रीहरी, अभाविपचे कोकण प्रदेश मंत्री प्रमोद कराड, अभाविप प्रदेश अध्यक्ष डॉक्टर वरदराज बापट, रायगड जिल्हा आयोजक मयुरेश नेतकर आदी उपस्थित होते. पुणे मेट्रो प्रकल्पासाठी फ्रेंच डेव्हलपमेंट बँकेनं 1800 कोटी रुपयांचं कर्ज देण्याची तयारी दाखवली आहे. महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी काल पुण्यामध्ये वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या प्रकल्पाच्या आर्थिक उभारणीसाठी पुणे मेट्रोनं या बँकेकडे कर्जाची मागणी केली आहे. त्यासाठी या बँकेच्या शिष्टमंडळानं या प्रकल्पाची काल पाहणी केली. त्यानंतर या प्रकल्पासाठी कर्ज देण्याची तयारी बँकेनं दर्शवली. पुढल्या 6 महिन्यात कर्जाचा निर्णय अंतिम होईल आणि त्यासंदर्भातला सामंजस्य करार अर्थ मंत्रालयाशी होईल असं दीक्षित यांनी सांगितलं. या कर्जामुळे प्रकल्प वेळेत सुरू होईल असा विश्वास दीक्षित यांनी यावेळी व्यक्त केला. पुणे मेट्रो प्रकल्पाचा एकूण खर्च हा 11,420 कोटी रुपये असून त्यापैकी अर्धा खर्च केंद्र सरकार, राज्य सरकार आणि पुणे महापालिका करणार आहे. उर्वरित निधी कर्जाच्या माध्यमातून उभारला जाणार आहे. भारत छोडो चळवळीला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं चित्रपट प्रभागाच्या वतीनं काल मुंबईत भारत छोडो चळवळीवर आधारित एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय स्वतंत्रता संग्राम तसंच भारत छोडो चळवळीची ध्वनिचित्रफीत दाखवण्यात आली. यात राणी लक्ष्मीबाई, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांच्यासह स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झालेल्या अनेक सेनानींच्या कार्याची माहिती देण्यात आली. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. दारिद्र्य, निरक्षरता आणि कुपोषण या आव्हानांवर मात करण्यासाठी करेंगे और करके रहेंगे अशा दृढ निश्चयाची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. शालेय पोषण आहार खरेदीत घोटाळा झाल्याचा विरोधकांचा विधानसभेत आरोप.
आणि मागासवर्गीयांच्या पदोन्नतीला स्थगिती देण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.